मे महिन्यात मेष राशीच्या लोकांच्या जीवनात काही गोष्टी घडणार आहेत, काही गोष्टी होणार आहेत. मेष जर राशी तुमची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मेष राशीचं मे महिन्याचं संपूर्ण राशी भविष्य सांगणार आहोत. मेष राशीच्या व्यक्तींना May 2025 मध्ये नवीन संधी, बदल आणि थोडेसे आव्हान देखील अनुभवायला मिळणार आहेत. या महिन्यात ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी काही चांगले आणि काही सावधगिरीचे संकेत देत आहेत. विशेषतः गुरु, शुक्र आणि मंगळ या ग्रहांचा प्रभाव तुमच्या राशीवर असणार आहे. महिन्याची सुरुवात थोड्या धावपळीने होणार आहे. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर लक्ष देत असतील. याचा सकारात्मक उपयोग करून घेतला तर पदोन्नती किंवा नाव मिळवण्याची चांगली संधी तुम्हाला मिळू शकते. 22 मे नंतर गुरु धनस्थानात जात असल्यामुळे नवा आर्थिक प्रवाह तुमच्या आयुष्यात, जीवनात सुरू होईल. अडकलेली कामं पूर्ण होऊ शकतात. जुनी थकीत रक्कम परत येण्याची शक्यता निर्माण होईल. व्यावसायिकांसाठी हा महिना फारसा स्थिर नाही. नवीन भागीदारी किंवा गुंतवणूक टाळावी लागेल. एखादा मोठा निर्णय घेण्याआधी कोणत्याही कागदपत्राची बारकाईने पाहणी करा. जुन्या क्लायंट्सकडून फायदा होऊ शकतो, पण नवीन करारांमध्ये सावध राहा. आर्थिक बाबतीत सुरुवातीला खर्च वाढतील. विशेषतः मेच्या 10 तारखेपर्यंत ऐशो आरामाच्या वस्तूंवर किंवा खरेदीवर अधिक पैसा खर्च होऊ शकतो. पण 15 मे नंतर परिस्थितीत स्थिरता येणार आहे. गुंतवणुकीतून किंवा फ्रीलान्स साईड इन्कममधून फायदा होण्याचा योग जुळत आहे. खर्च आणि उत्पन्न यामध्ये योग्य समतोल राखण्याची गरज आहे. प्रेमसंबंध आणि वैवाहिक आयुष्य हा भाग थोडा मिश्र स्वरूपाचा आहे. मेष राशीच्या लोकांचा स्वभाव थोडा आक्रमक असतो आणि मंगळाच्या प्रभावामुळे ते अधिक व्यक्त होऊ शकतात. त्यामुळे संवादात संयम राखणे फार गरजेचे आहे. एखादी छोटी गोष्ट वादात रूपांतरित होऊ शकते. विवाहित जीवनात सुसंवाद आणि समजूत वाढवावी लागेल. 15 मे नंतर मात्र प्रेमसंबंधांमध्ये गोडवा येईल. जे लोक नवीन नातं शोधत आहेत त्यांना एखादी ओळख स्थिर होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात काही काळजीचे प्रसंग येऊ शकतात. घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष द्या. संपत्ती, जमिनीशी संबंधित गोष्टी चर्चेत येऊ शकतात. निर्णय घ्यायचा असल्यास आई-वडिलांचा सल्ला अवश्य घ्या. आरोग्याच्या दृष्टीने मंगळाचा प्रभाव असल्याने डोकेदुखी, ताप, उष्णतेचे विकार किंवा रक्तदाबासंबंधित तक्रारी होऊ शकतात. जर तुम्ही मानसिक तणावाखाली असाल तर तो आपल्या शरीरावर परिणाम करू शकतो. दररोज योग, प्राणायाम किंवा ध्यान करण्याची सवय लावा. विशेषतः सकाळच्या वेळेस सूर्यनमस्कार आणि ओंकाराचा जप तुमच्यासाठी फार उपयुक्त ठरणार आहे.
या महिन्यात आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील उत्तम हा काळ आहे. 15 मे नंतर तुम्हाला मनापासून भक्तीची ओढ वाटेल, एखाद्या दैवी शक्तीकडे आकर्षण वाटेल आणि धार्मिक स्थळी जावंसं वाटेल. हनुमान, श्रीराम किंवा स्वामी समर्थ यांची उपासना केल्यास मानसिक शांतता तुम्हाला मिळेल. रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा यांचे पठण किंवा दररोज 108 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुमच्यासाठी लाभदायक राहणार आहे. मेष राशीचे लोक दर मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 5 लहान मुगाचे लाडू आणि लाल कापड दान किंवा अर्पण करू शकतात. तसेच दररोज सकाळी सूर्याला पाणी अर्घ्य द्यावं. ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप कमीत कमी 11 वेळेस करावा. हा महिना संधी आणि जबाबदाऱ्या याचं मिश्रण आहे. कामाच्या ठिकाणी यश मिळवण्यासाठी तुम्हाला संयम आणि आत्मविश्वास दोन्ही दाखवावा लागेल. आर्थिकदृष्ट्या महिन्याच्या शेवटी फायदा होणार आहे. वैयक्तिक संबंधात सौम्यपणा ठेवा आणि मनाच्या शांततेसाठी अध्यात्माचा आधार घ्या. हेच तुमचं या महिन्याचं खरं शक्ती स्थान आहे. तर मित्रांनो, हे होतं मेष राशीचं मे महिन्याचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.